संपूर्ण देशात लोकप्रिय असलेल्या Kolhapur जिल्ह्यातील हुपरी इथल्या चांदीच्या तीस आभूषणांना राष्ट्रीय स्तरावरील जी आय मानांकन मिळालंय. त्यामुळे चांदी कारखानदार असोसिएशनच्या दहा वर्षाच्या प्रयत्नांना यश प्राप्त झालंय. विविध प्रकारचे चांदीचे सुबक दागिने बनवण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहर प्रसिद्ध आहे. हुपरी परिसरातील चांदी कारखानदार असोसिएशन ही संस्था सन एकोणीसशे चव्वेचाळीस पासून कार्यरत आहे. हुपरीमधील जवळपास सहा ते सात हजार चांदी उद्योजकांकडे पंधरा ते वीस हजार कारागीर काम करतात. देशभरातील अनेक होलसेल ज्वेलरी उद्योजक हुपरीतील चांदी व्यापाऱ्यांकडून चांदीचे दागिने बनवून घेतात. इथले पैंजण म्हणजे तर हुपरीची खासियत आहे. अशावेळी हुपरीत बनणाऱ्या चांदीच्या तीस प्रकारच्या दागिन्यांना राष्ट्रीय स्तरावरील जी आय मानांकन मिळालंय. त्यामुळे हुपरीच्या दागिन्यांची अस्सलता ग्राहकांना लक्षात येईल. तसंच हुपरीच्या दागिन्यांची अन्य शहरात होणारी नक्कल रोखता येईल असं चांदी कारखानदार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. या असोसिएशनकडून दोन हजार चौदा सालापासून चांदीच्या दागिन्यांना जी आय मानांकन मिळावं यासाठी प्रयत्न सुरू होते, त्यालाही यश आलंय.
व गावाला किंवा गावचा परिसर याचा विकास होणार आहे आणि या प या संस्थेसाठी अतिशय चांगलं काम या मा मानांकनामुळे मिळालं आहे. आणि या मानांकनामुळं की लोक लोकांना आमच्या हुपरीचे नकल करता येणार नाही आणि जो कोण नकल करेल त्याला दंड किंवा शिक्षा होऊ शकते आणि त्याचा या ठिकाणी आमच्या संस्थेला किंवा गावाला त्याचा फायदा होणार आहे आणि गावचा व्यवसाय त्यामुळं भरभराटीस येईल असं आम्हाला या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे.
इसको कैसा यूज़ करना है, सभी हम चीज़ें आर्टिजन का साथ डिस्कशन करके और इसको अच्छा से यूज़ करना है। क्यों तो एक बार जी आई मिल गया तो हमारा Kolhapur का डिस्ट्रिक्ट का एक पहचान हो जाएगा और ये पूरा इंटरनेशनल और नेशनल में ये हमारा प्रोडक्ट एक अच्छा डिमांड हो जाएगा और आने वाले पल है ना, हमारा आर्टिजन को बहुत बहुत लाभ मिल जाएगा.
जी आय मानांकन हे एक प्रकारे भौगोलिक प्रांतांच्या वैशिष्ट्यांना संरक्षण देतं. जी आय मानांकन मिळाल्यामुळं हुपरी परिसरातील चांदी उद्योगाला वेगळी ओळख प्राप्त होऊन हा उद्योग अधिक संरक्षित झालाय. तसंच इथल्या उद्योगाला जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी चालना मिळाली आहे.